तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर आजचा ब्लॉग मी संध्याकाळी स्टार्ट केलेला आहे, कारण की मी थोडा कामामध्ये बिझी होतो, त्यामुळे मी काही ब्लॉग स्टार्ट नाही केलेला. पण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आतापर्यंत जेवढे ब्लॉग आलेले तुम्ही एवढा रिस्पॉन्स नाही देत ब्लॉगला. म्हणजे तुम्ही एका ब्लॉग मागे एक लाईक तरी करा, म्हणजे मला थोडा मोटिवेशन भेटेल किंवा मी ब्लॉग पुन्हा करायला थोडं मला चांगलं फील होणार. मी ज्यादा ज्यादा चॅनलला सबस्क्राईब तर करा, एक सबस्क्राईब तर करा, म्हणजे मला ब्लॉग बनवायला जरा चांगलं वाटलं.
नाही.
आपले त्र्याहत्तर सबस्क्रायबर झाले, सेवन्टी थ्री, त्याच्यातून पण एकाने अनसबस्क्राईब केलं.
ओ भैया धोखा.
म्हणजे एवढं लेवलचा फार हे चालू. सबस्क्राईब केला अनफॉलो करतो, सबस्क्राईब केला अनसबस्क्राईब केलं.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे एक सबस्क्राईबने तुमचं काय जातं, एक सबस्क्राईब तर करून द्या, तेवढाच एक सबस्क्राईबने मला खूप मोटिवेशन भेटतं.
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर, अभी बहुत हो गया मजाक. शेयर करता है सब मालूम है सब.
मला ब्लॉग बनवायला मोटिवेशन नाही येत, म्हणजे जे आतमधून असतो ना आपण आपुलकीचं, तसा फील नाही होत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यादा ज्यादा व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. आणि तुमच्यासाठी जसे तुम्ही कमेंट करेल मी त्याच्याप्रमाणे ब्लॉग तुम्हाला घेऊन येणार. तो घरगुती असो, प्राईंग असो किंवा कोणत्या स्ट्रीट मार्केटमध्ये असलेला तो एक्सप्लोअर करणार किंवा नवीन नवीन जागेवर जाऊन ते वाला व्हिडिओ एक्सप्लोअर करणार. असं काय असेल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही, जसं मी तुम्हाला नवीन ब्लॉग आणि नवीन कंटेंट घेऊन येणार. पण चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बस तेवढंच विनंती, थोडा सपोर्ट राहू द्या. चला तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
हाँ।
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
नहीं तड़प नहीं, तड़प, तड़प नहीं.
Bye.